लाईक करा, सबस्क्राईब करा.
अच्छा.
फॉलो करा.
ठीक है. इनको अच्छी अंदर इन स्विंग आएगी, आएगी और जाएगी. Well done Dale Steyn.
नमस्कार मित्रांनो, मी प्रशिक सुतार पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मी चाललो आहे आज आमच्या गावी. गाडी थांबली अर्धा तास जेवणासाठी. इथून कवा निघते कोणास ठाऊक. जेवणासाठी गाडी थांबलेली आहेत सर्व. कधी गावी पोचीन असे झाले. कोल्हापूरमध्ये पोचलो आणि ST महामंडळ बस तर काय 5:30 शिवाय निघत नाही, त्यामुळे मला प्रायव्हेटमध्ये निघालो मी.
श्रीपती भूपती गजपती हा आमचा राजा.
मित्राला बोलवलं होतो इचलकरंजीमध्ये. ह्यो बघा आला. हे बघा आमचं गाव. घरी आलो, थोडी विश्रांती केली. त्यानंतर मामाने म्हणलं चल नाश्ता करायला जायचं आहे. मी आणि मित्र आणि मामा नाश्ता करायसाठी गेलो. मस्तपैकी इडली खाल्लो. मित्रांसंगत थोडं गप्पा मारत बसलो. कुठला तुझं गाणला? हो, दुसऱ्यांचं मोबाईल घेऊन सबस्क्राईब करायला माझं. बरेच दिवसांनी क्रिकेट खेळलो. मित्र म्हणले ब्लॉग पण बनव.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
有人，有人，有人，有人，有人。
like करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. विषय पंपावर विषय.
ये फंस गया सीएम।
लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. विषय पंपावर विषय.
ये फंस गया सीएम।
अरे तू
जबरदस्त ये कैच पकड़ा है।
नहीं, झूठ बोल रहा है.
मारायचे सिक्स आउट आहे सिक्स. ए लवकर.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ये दोस्ता भावा.
थांब रे, थांब थांब थांब. ए श्रेय, थांब मर्दा, पुढे पुढे थांब. काय तर मग
मित्र म्हटला चल जरा शेतामध्ये काम आहे, थोडं पाणी पाजवायचं आहे. दुकानामध्ये थोडा बटाटे चिवडा घेतलो. शेतामध्ये आलो.
पाईपातून काय तर पाणी येत नव्हतं, मोटरला काय तर प्रॉब्लेम झाला होता. हे बघा मित्राची विहीर, आम्ही पोहायला येत होतो त्यामध्ये. पाण्याची मोटर सुरूच होत नव्हती. सोड बाबा, होय ओके करून सोड. या झाडाला की नाही आंबा मस्त लागतो, खोबरी आंबा. त्यानंतर इकडं तिकडं थोडं शेतामध्ये फिरलो. म्हणजे आता काय नाही येणार तू? हां, म्हणजे मी यूट्यूबवर सबस्क्राईब जास्त वाढल्यावर मग येणार होतो, 1 मिलियन झाल्यावर.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
कुछ भी।
मोटर तर काय चालू झाली नाही, त्यामुळे आम्ही काय घरी निघालो.
तुमसे एक बात पूछनी थी, तुमने कोई कंपनी खोली है क्या? अगर नहीं खोली तो तुम्हें इस बारे में सोचना चाहिए, क्योंकि मैं अपने मैनेजर से बात कर रहा था और उसने नहीं, वो सेक्रेटरी बनी। वो क्या है कि उन दोनों का नाम एक जैसा है। खैर, उसके कहने का मतलब ये था कि चूंकि हम एक्टिंग लाइन में हैं।
मामाच्या पोरग्याला काय तर चप्पल आणायची होती, इचलकरंजीमध्ये आलो बाटा शोरूमला.
घे की, काय करणार ते बघ.
ह्याच्या साईजची काय चप्पलच भेटली नाही, त्यामुळे प्रियामध्ये आलो मी, तिथून चप्पल घेतली.
आहे काय? हा चल.
तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू.